Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत एकदम पौष्टिक शुगर फ्री लाडू. वातावरण बदलत आहे आणि अशा वातावरणामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोज असा एक लाडू खायलाच हवा आणि ते लाडू कसे बनवायचे ते बघूया. हे लाडू बनवण्यासाठी जास्त तूप लागत नाही, तर फक्त दोन चमचे तूप कढईमध्ये गरम करायचं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम टाकून मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. काजू बदामाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काजू बदाम भाजून झाले की याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं. याच तुपात मूठभर काळे मनुके भाजून घ्यायचे आहेत. याऐवजी आपले जे नॉर्मल मनुके असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. मनुके छान फुलून आले की हे सुद्धा प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचे आहेत. शिल्लक तुपामध्ये एक वाटी मखाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा मध्यम आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि भाजून झाले की याला सुद्धा प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे. एक वाटी शेंगदाणे मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गडबड नाही करायची, नाहीतर शेंगदाणे जर कच्चे राहिले तर लाडूची चव सुद्धा बिघडते आणि ते लवकर खराब होतात, म्हणून शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की दीड ते दोन वाटी सुकं खोबरं मध्यम आचेवरती हलका गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सुकं खोबऱ्याची जी वाटी असते ना, ती एक वाटी मी खिसून घेतली होती आणि ते खिसून त्याचं दीड ते दोन वाटी एवढं प्रमाण होतं. खोबरं हलकं सोनेरी रंगाचं झाल्यावर याला बाजूला काढून ठेवायचं आणि कढईमध्ये पाव वाटी तीळ आणि एक चमचाभर आळीव आणि त्याचसोबत थोडेसे मेथीदाणे टाकून एकत्र मंद आचेवरती छान तडतडेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्य भाजून झाल्यावर गॅस बंद करायचा आणि कढईमध्ये एकदम थोडंसं तूप टाकून त्यामध्ये एक वाटी खजूर परतून घ्यायचे आहेत. खजुराच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. गरम कढईमध्ये याला परतून घ्यायचं आहे. आपलं सगळं साहित्य भाजून तयार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं साहित्य काढून घ्यायचं आहे आणि याला भरडून घ्यायचं आहे. हे असंच जाडसर वाटून घ्यायचं. तीळ, आळीव आणि मेथी दाण्यांसोबत एक चमचा भाजलेली बडीशोप आहे, ही सुद्धा वाटून घ्यायची आहे.
भाजलेलं खोबरं मस्त कुरकुरीत झालंय. याला मिक्सरला फिरवायची गरज नाहीये, याला असंच हाताने कुस्करून टाकायचंय. आपण जेवढ्या प्रमाणामध्ये इथे साहित्य घेतलेलं आहे त्यासाठी एक वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ पावडर वापरतीये मी इथे, त्याऐवजी तुम्ही गूळ खिसून वापरू शकता. एक चमचा सुंठ पावडर टाकायची आहे, त्याचसोबत खजूरसुद्धा टाकायचे आहेत आणि गुळाचा पदार्थ आहे तर चिमूटभर मीठ टाकून मिक्सरच्या भांड्यात हे सर्व साहित्य काढून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याला मिक्सरला फिरवल्याने काय होतं, याला छान बाइंडिंग येते आणि हे बघा, हे असं बांधता येतं. तर हे उरलेलं जे साहित्य आहे हे सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेते. आपल्या लाडूचं मिश्रण तयार आहे. याला एकदा मिक्स करून घेऊ आणि आवडीनुसार लहान मोठे लाडू याचे बांधून घ्यायचे आहेत. दोन ते अडीच चमचे तुपामध्ये मस्त पौष्टिक लाडू आपले तयार झालेले आहेत. सध्या वातावरण सतत बदलत आहे, तर रोज हा एक लाडू खा आणि स्वस्थ राहा. त्यासाठी आधी हा लाडू बनवून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.